गुरुपोर्णिमा निमित्त माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी घेतले श्री स्वामी समर्थांचे दर्शन. रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख तथा उरण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध ठिकाणी भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार मार्ग नवीन सेवा केंद्र उरण, कारंजा, गणेश नगर यांचा समावेश होता. तसेच गुरुपौर्णिमेनिमित्त दैनिक वादळवाराचे संपादक दिलीप दामोदर कडू यांच्या रांजणपाडा येथील नूतन वास्तूचा गृहप्रवेश व वास्तुशांतीला उपस्थिती लावली. यावेळी आयोजकांनी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी शिक्षक नेते गुरुवर्य शकडू गुरुजी, दैनिक वादळवाराचे मुख्य संपादक विजय कडू, पत्रकार घनश्याम कडू, श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार मार्ग नवीन सेवा केंद्र उरण येथे जिल्हा प्रतिनिधी साळुंखे ताई, नवीन सेवा केंद्राचे मुख्य प्रतिनिधी अशोक दरणे गुरुजी, साळुंखे भाऊ, दयाल शेठ भोईर, दिनेश घरत, मोतीराम पाटील, कमलाकर म्हात्रे, निवास घरत, योगेश घरत, वैभव घरत व इतर सदस्य उपस्थित होते. तर कारंजा गणेशनगर येथे सतीश शेठ भोईर हे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.